Palghar जिल्ह्यामध्ये आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील खोडाळा येथे आरोग्य व्यवस्था आणि तेथील परिस्थिती पाहिल्यावर उपचार घेण्याकरिता 100 वेळा विचार करावा लागेल एवढी भयानक परिस्थिती आहे. परिसरात अस्वच्छता, बाथरूम आणि शौचालय देखील अस्वच्छ, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा योग्य नाही. याबाबत खोडाळा येथील एका सामाजिक कार्यकर्त्याने व्हिडिओ व्हायरल करून ही सर्व पोलखोल केली आहे. खरं म्हणजे तिथे आधीच रुग्णालयात स्टाफ कमी आहे, त्यामुळे तिथे सेवा देणाऱ्या प्राथमिक आरोग्याच्या डॉक्टर आणि आरोग्यसेवक यांच्यावर आधीच कामाचा अतिरिक्त ताण पडत आहे. खरं म्हणजे या प्राथमिक आरोग्य केंद्रात सफाई कर्मचारीच नसल्याने आरोग्य केंद्राची स्वच्छतेबाबत दाणादाण उडाली आहे. तेथील स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी काही दिवसांपूर्वी प्राथमिक आरोग्य केंद्रात पोहोचून या समस्येबाबत चर्चा देखील केली, मात्र ती अजूनही सुटली नसल्याने अखेर या सामाजिक कार्यकर्त्याने प्राथमिक आरोग्य केंद्रातील दुरावस्थेबाबत व्हिडिओ व्हायरल केली व संबंधित प्रशासनाचे व पालघर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांचे लक्ष वेधण्याकरिता आपले गाऱ्हाणे मांडले. पाहूया या व्हिडिओमध्ये काय म्हणतोय.
बघा, प्राथमिक आरोग्य केंद्र खोडाळा येथे 29 जागापैकी चार फक्त जागा भरलेल्या आहेत. त्यानंतर 29पैकी चार जागा भरल्या आहेत, बाकीच्या रिक्त आहेत. त्यानंतर आम्ही जर इथं प्रश्न उपस्थित करायला आलो तर आम्हाला सिस्टर लोक, डॉक्टर लोक हे काय सांगतात, आम्हाला बोलून फायदा नाही. मग याच्यावरती जिल्हा परिषदचा अधीक्षक आहे, यांनी विजिट देऊन यांनी काय केलं? जिल्हा परिषदचे अधीक्षक आहेत निकम साहेब, यांनी जर नुसते तिथं येऊन पाहून गेले, जर आरोग्याची सुधारणा नाही होत, आरोग्यमंत्री येऊन गेलेत, मग हे नुसतेच येऊन काय इथं दवाखान्याचं तोंड बघून जातात का काय करतात, हेच का आम्हाला कळत नाही. त्यानंतर आमचे बाथरूम जे आहेत आरोग्य केंद्रामधले, ते एकदम घाणेरडे आहेत, आजूबाजूला कचरा पडला आहे, हे कोण साफ करणार आहे? इथं जर शिपाईच नाही आणि सफाई कामगार नाही, मग हे आजारी जे पेशंट येतात, ज्यांना सर्दी ताप आहे, हे इथं येऊन मेडिसिन घेतात आणि त्यानंतर मेडिसिन घेऊन जर कुठं कोणाला बाथरूम आलं, लघवीला गेले, तिथं जर जाऊन आले, ज्याला जो थोडक्यात आजार असतो तो जास्त होऊन जातो. पेशंट तरी इथं कसे येणार? आणि जे आले साधारण राहिले ते आणखी जास्त होतात, पण सुधरत नाही. याच्यासाठी वरून त्या दवाखान्याची चौकशी व्हावी व इथल्या ग्रामीण रुग्णालय लवकरात लवकर व्हावा व आरोग्य केंद्र खोडाळा आहे याला काही सोयीसुविधा उपलब्ध झाली पाहिजे. ज्या डिलेव्हरी ताई असतात त्यांना गरम पाणीसुद्धा इथं आंघोळीला नाही, काय बघत नाही. जे आहे तेवढं इथं यांचं मनमानी कारभार चालला आहे. जिल्हा परिषदचा अधीक्षक आहे, यांनी तरी लक्ष टाकायला पाहिजे. आरोग्यमंत्री आहे, यांनी तर फारच दुर्लक्ष केलं. म्हणजे सरकारच्या या आरोग्य केंद्राकडे एकदम दुर्लक्ष आहे. आणि काय म्हणतात, लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना आहे, कशाला?
त्यांचं आता काय बोलतात ते, विधानसभाची निवडणूक आले त्यासाठी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ हे कसे तरी लोक जवळ कराय घेतले त्यांनी मतं मागायला. आणि जे आरोग्य केंद्रात म्हणजे कोण बंधू भगिनी येतात चांगले उपचार घ्यायला, त्यांना उपचार वेळेवर भेटत नाही. कधी आलेच तर डॉक्टर एखादा असेल या OPDमध्ये केस पेपर फाडायला गेलं, तिथं कोणी असलं तर असलं, नाही तर ते पण नाही. चार लोक काय करणार आहेत दवाखान्यामधले? किती जागा रिक्त आहे?
चार जागा रिक्त आहेत. एक स्वीपरची रिक्त आहे, एक शिपाईची रिक्त आहे, ANMची आणि एक मेडिकल ऑफिसरची, अशा रिक्त जागा आहेत त्या.
आणि शिपाई कोणीच नाही इथं?
शिपाई म्हणजे येतात, पण मग इथली जागा रिक्त असल्यामुळे पथक वगैरे तिथून मग ते बोलवतात तसं त्यांना.
मग काल आमची मंगळवारी मीटिंग झाली इथं, बरोबर? त्या दिवस आम्हाला असं सांगण्यात आलं, जे शिपाई दोन आहेत ते इथून एक तर कारेगावला फिरवतात, कारेगाववरून आडोशी, आडोशीवरून सूर्यमाळ, असे बोलतो ते साफसफाई
तेच आहेत, तेवढेच आहेत, पण इथे जे आहे ना, इथली जागा रिक्तच आहे.
बघा, जागा रिक्त असल्यामुळं पेशंट आपले सगळे इथं दवाखान्यात येतात, बरोबर? त्यांना जर इथं तपासताना किंवा कोणी ॲडमिट असलं, त्यांना परत बाथरूमला किंवा लघवीला जायच लागतं. हां, त्यासाठी ते बाथरूम वगैरे स्वच्छच पाहिजेत ना?
आहेत ते, पण मग ते पथकवरून बोलवावं लागतात आपल्याला. इथली जागा रिक्त आहे, पण मग रोज असतातच मामा. तिकडून का होईना ॲडजस्टमेंट केलेलीच आहे त्यांनी इथे.
नाही, पण साफसफाई कुठे दिसते सांगा बरं.
ते कसं, स्वीपरची जागाच रिक्त आहेत ना, एक आहेत, एक आपण रोज
हा, असून द्या, जे अधिकारी आहेत त्यांना कळायला पाहिजे ना, इथं जागा रिक्त असल्यामुळं मग कसं काय पेशंट तुम्ही तपासा सगळं होतं, मग ॲडमिट असलं त्यांनी कुठं मग बाथरूमला वगैरे जायचं? साफसफाई पाहिजेच ना. मग कुठे दवाखान्याचं कोण बघेल? इथे कर्मचारी वगैरे सगळे तुम्हीच आहेत, हा? मग बघा, तर इथं दवाखान्यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र खोडाळा इथे शिपाई कोणी एक आहे आणि तो पण काय लक्ष देईना. ते सफाई कामगार आहे, इथं कोणीच नाही. आणि हे संडास बाथरूम किंवा हे लघवीचे जे बाथरूम आहेत ते पूर्ण घाणीने भरलेले आहेत. मग हे कोण साफ करणार आहे? ह्या आरोग्य केंद्रावर कोणाचं लक्षच नाही. त्याच्यामुळे यांच्यावर जे कोणी कर्मचारी आहेत, जे कोणी अधिकारी आहेत, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.